इथेनॉल निर्मितीवर बंदी घालण्यात आलेली होती, ती बंदी आता काहीशी शिथिल करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय आपण बघतोय. इथेनॉल निर्मितीवरील बंदीची अट केंद्र सरकारनं शिथिल केलेली दिसतेय. तर 17 लाख टनांपर्यंत साखरेचा आता इथेनॉलच्या निर्मितीसाठी वापर केला जाऊ शकतो. 17 लाख टन इतकी मर्यादा घालून देण्यात आलेली आहे. तर केंद्रीय अन्न पुरवठा मंत्रालयाने या संदर्भातली ही माहिती दिलेली आहे. तर बी श्रेणीतील मोलॅसिस पासून इथेनॉल निर्मिती करण्यासाठी आता केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. केंद्रीय अन्न पुरवठा मंत्रालयाचे सचिव संजीव चोपडा यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. 7 डिसेंबर पासून ऊसाच्या रसापासून इथेनॉलचं उत्पादन घेण्यावरती ही बंदी घातली गेली होती. आणि या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेखर, काय अधिकची माहिती आहे? ह्या बंदीची अट आता शिथिल झालेली आहे, एक मोठा दिलासा मिळतोय.
यामिनी, 7 डिसेंबरला कारखानदारांना एक झटका खरं तर केंद्र सरकारनं दिला होता इथेनॉल निर्मितीला बंदी घालून, आणि तीच बंदी जी आहे ती आता उठवलेली आहे. काही मर्यादा ज्या आहेत त्या देखील या बंदी उठवत असताना घालण्यात आलेल्या आहेत. 17 लाख टनांपर्यंतच ही जी आहे ती उत्पादन घेता येणार आहे. त्यामुळं एकीकडं काही दिवसांपूर्वीचा हा धक्का जो आहे तो कारखानदारांना दिला होता, त्यानंतर अनेक कारखानदारांनी या संदर्भातला आवाज उठवला, ही बंदी जी आहे ती मागे घ्यावी अशा पद्धतीची मागणी केली होती. शेतकरी संघटनांकडून देखील या संदर्भातली मागणी झाली, कारण ऊसाला दर देत असताना खरं तर इथेनॉल निर्मितीसारख्या उपपदार्थांमधून कारखानदारांना अधिक सोपं होतं, शेतकऱ्यांना जादा पैसे देता येतात, मात्र तेच इथेनॉल निर्मितीवरती बंदी घालून कारखानदारांना संकटात टाकलं होतं आणि तेच कारखानदार केंद्र शासनाला अनेकांनी पत्रव्यवहार केले, अनेकांनी मागणी केली आणि त्या मागणीनंतर आता केंद्र सरकारनं हा निर्णय जो आहे तो मागे घेतलेला आहे. त्यामुळं कारखानदारांसाठी हा एक मोठा दिलासा मानावा लागेल. शिवाय शेतकरी आणि ऊस उत्पादक शेतकरी जे आहेत प्रामुख्यानं त्यांना देखील आता काही जादा पैसे देण्यासाठी कारखानदारांना देखील सोपं होणार आहे.
हो हो,
यामिनी,
अगदी. मात्र शेखर, यामध्ये 17 लाख टनांपर्यंत साखरेचा वापर जो आहे त्यावर मर्यादा घालून दिली गेली आहे, त्याचा नेमका काय परिणाम होणार आहे या सगळ्यावर?
यामिनी, खरं तर ही जी बंदी घातली होती सुरुवातीला, मात्र त्यामध्ये शिथिलता आता आणलेली आहे. शिथिलता म्हणजे 17 लाख टनांपर्यंतच ही जी आहे ती निर्मिती करण्यासंदर्भातलं त्यांनी पत्र काढलेलं आहे आणि त्याचा अर्थ असाच आहे की एकीकडे साखरेची कमतरता भासू नये आणि देशामध्ये साखरेची किमती स्थिर राहाव्यात यासाठीच खरं तर इथेनॉल सारखी निर्मिती बंदी करावी अशा पद्धतीचा निर्णय सुरुवातीला त्यांनी घेतला होता.
हो हो हम्म हम्म
साखरेची टंचाई कुठेही भासू नये, आयात करायची वेळ जी आहे ती सरकारला येऊ नये म्हणूनच हा निर्णय घेतला होता. मात्र पुन्हा एकदा साखर निर्मितीवरती देखील लक्ष ठेवणार असून या इथेनॉल निर्मितीवरती देखील मोठ्या प्रमाणात लक्ष असणार आहे, कारण देशातली साखर टंचाई जी आहे ती भासल्यानंतर मोठ्या प्रमाणात फटका जो आहे तो सामान्य नागरिकांना देखील होतो, म्हणूनच हा निर्णय घेण्यात आला होता.
ठीक आहे, हो
मात्र आता देखील कारखानदारांना हा मोठा दिलासा देखील मानला जातोय.
अगदी शेखर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
यामिनी.